Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज आपण करतोय गूळ आणि शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू. तर त्यासाठी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर गुळामध्ये असतं आयर्न म्हणजेच की लोह आणि त्याचबरोबर शेंगदाण्यांमध्ये असतं प्रोटीन्स म्हणजेच प्रथिनं. तर ह्या दोघांचं जे पौष्टिक मिश्रण आहे ते आपल्या शरीरामधील जे काही अशुद्धी आहे ते दूर करण्यास मदत करतं. त्याचबरोबर शरीराला ऊर्जा मिळते आणि पचन सुधारतं आणि दोघांमध्येही कॅल्शियम असतं, म्हणजेच की गूळमध्येही कॅल्शियम असतं, त्याचबरोबर शेंगदाण्यांमध्ये देखील कॅल्शियम असतं. त्याच्यामुळे आपले दात आणि हाडं मजबूत राहतात आणि गूळ शरीराला डिटॉक्स करण्याचं काम करत असतं. आणि त्यामुळे आपण हे जे लाडू आहे ते रोज सकाळी उठल्यावर फ्रेशन अप झाल्यावरती एक लाडू जरी खाल्ला तरी आपल्याला खूप याचे बेनिफिट्स मिळणार आहेत. तर त्यासाठी मी इथे एक वाटीच्या आसपास शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतले होते. फक्त डागाळले गेले पाहिजेत इतकेच भाजायचे आणि ते साल वेगळे करून मिक्सर जारला बारीक करायचे आहेत. त्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. जवळपास एक वाटी शेंगदाणे आणि गूळ मला लागला होता 1.5 ते 2 वाटीच्या आसपास. तर आता मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे लाडूचं जे काही मिश्रण होतं ते रेडी आहे. आता ताटामध्ये ट्रान्सफर करूयात आणि ह्याच्यात आपण घालणार आहोत 2 ते 2.5 चमचे साजूक तूप आणि छान असे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत याचे. खूप इझी आणि खूप सुंदर आणि पौष्टिक मेन म्हणजे हे लाडू होतात. अगदी ते पॅकेज फूड किंवा तेलकट किंवा बाहेरील फूड खाण्यापेक्षा हे जे पौष्टिक लाडू आहेत ते थंडीमध्ये कधीही बेनिफिशियल ठरणार आहेत. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता आपण लाडू वळून घेऊयात. जसे तुम्हाला हवेत लहान मोठे तसे लाडू वळून घ्यायचे. आणि हा आपला पहिला लाडू रेडी आहे. आता आपण अशाच पद्धतीने सगळे लाडू वळून घेणार आहोत. तर आता आपण करणार आहोत लाडूचं सजावट, म्हणजेच की थोडंसं लाडू सुंदर दिसावा म्हणून आपण हे असे बदाम लावतोय. तुम्ही ॲक्च्युली बदामाची पावडर किंवा काजूची पावडर किंवा ड्रायफ्रूट्सची पावडर देखील लाडूमध्ये डिरेक्टली घालू शकता, बट मी असं लावलेलं आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा आणि हा लाडू नक्की ट्राय करा. रोज सकाळी एक लाडू खायचा, अतिशय पौष्टिक आणि लाभदायक असे लाडू असतात. Thank you so much for watching. Bye.